रक्ता रक्तात भिनलंय काय? दादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचं
प्रवीण दादा गायकवाड, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा गायकवाड, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड रक्ता रक्तात भिनले काय?
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. जय जिजाऊ, जय शिवराय.
ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड इथे अक्कलकोटमध्ये काळ फासलं आणि त्याच्यावर जीवनगाने हल्ला करण्यात आला, या विषयावर आपली पहिली प्रतिक्रिया.
माननीय मराठा समाजाचे नेते माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो अक्कलकोटमध्ये झालेला हल्ला आहे, तो मनुवादी विचाराच्या लोकांनी जो हल्ला केला आहे, तो हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो करमाळा तालुका मराठा समाजाच्या वतीनं आणि बहुजन समाजाच्या वतीनं. आणि माननीय प्रवीणदादा गायकवाड हे शिवशाहू फुले आंबेडकर या विचाराचे अनुयायी आहेत आणि असंख्य महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांनी युवकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला माणूस आहे. आणि अशा माणसावर जर जाणून बुजून जर असं करत असाल तर माननीय देवेंद्र फडणवीस आणि राज्यमंत्री आपलं गृहमंत्री यांनी त्वरित त्याची दखल घ्यावी आणि हल्ला हा सरकारचा कट असू शकतो आणि अशा सरकारचा आणि BJP सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि
सर्वांना जय जिजाऊ. प्रवीणदादा यांच्या समर्थनार्थ जे आंदोलनकर्ते आले त्यांना सर्वांना अगोदर जय जिजाऊ. काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडची मुलुक मैदानी तोप आदरणीय सन्माननीय शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे, या हल्ल्याचे आम्ही संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते म्हणून जाहीर निषेध करतो. येथे आलेला सर्व बहुजन समाज अशा विकृतीला कधीही खतपाणी घालणार नाही आणि संभाजी ब्रिगेड नावातच एक वाघाचं स्वरूप असलेली संघटना, मग वाघ काय करतो हे सर्व जनतेला माहीत आहे. म्हणून आज या वाघाला डिवचण्याचं कारण या मनुवाद्यांनी केले आहे आणि मग त्या मनुवाद्यावरती प्रतिहल्ला म्हणून येणाऱ्या काळात संभाजी ब्रिगेड कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही, याची दखल शासनाने घ्यावी. आमचा शासनाच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या विरोधात हा जाहीर निषेध आहे. जय जिजाऊ.
काल जे हल्ला झाला त्यातले 2 आरोपी अटक केल्यात आणि 3 आरोपी अजून फिरत आहेत. अजून तुमची काय मागणी आहे?
आरोपी जास्त होते, पोलिसांनी 7 जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आमच्या माहितीप्रमाणे. परंतु दादांवर जो प्राणघातक हल्ला झाला याचा आम्ही भीम आर्मीच्या वतीने निषेध करतो. आगामी काळात अशा ज्या घटना आमच्या पुरोगामी विचारसरणीचे जे लोक आहेत त्यांना धोका पोहोचवण्याचं काम भाजप करतंय. हा कट जो होता तो पूर्वनियोजित होता. म्हणून आगामी काळात दादा जे आहेत, दादांना पोलीस प्रशासनानं पोलीस संरक्षण द्यावं. त्याचबरोबर जे कोणी आरोपी आहेत, दीपक काटे नावाचा, दीपक काटे आणि त्याचे सहकारी दोन परप्रांतीय त्यात आहेत आरोपी, त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी. जो भिडेशी संलग्न आहे, जो मनुवादी विचारसरणीला खतपाणी घालतो, असे लोक विचारवंतांच्या हत्या करू पाहत आहेत. ही पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी घटना आहे, पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. याचा मी त्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आगामी काळात या घटनेचे पडसाद, आरोपींवर जर मोका नाही लागला तर आगामी काळात या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटतील, याची पोलीस प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.
काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे सर्वे सर्वा प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जी नियोजित भ्याड हल्ला झाला, अशा भ्याड हल्ला करणाऱ्या निष्प्रवृत्तीच्या लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल मुस्लिम समाजांच्या वतीने करमाळा यांच्या वतीने करतो.
अजित असं
काल असे म्हणले ते की नरेंद्र दाभोळकर अशी हत्या करायचा प्लॅन होता काल, तसं काय सक्सेस झाले नाही.
प्रवीण दादांनी जे मत मांडलं ते या मताशी मी पण सहमत आहे. पहिली गोष्ट, पुरोगामी विचारधारा ही महाराष्ट्रातून संपवण्याचाही हजारो वर्षापूर्वीपासूनचा हा कट कारस्थानाचा भाग आहे. त्यामध्ये तथागत गौतम बुद्ध असू द्या, महात्मा फुले असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांनासुद्धा या ठिकाणी अशा परिस्थितींना तोंड त्या काळी त्या त्या परिस्थितीनुसार देण्याची वेळ आली होती. आज या ठिकाणी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला नसून हा पुरोगामी महाराष्ट्रावर, पुरोगामी विचारावर आणि शिवशाहू फुले आंबेडकर, बुद्ध, चार्वाक यांच्या विचारावर चालणाऱ्या बहुजन बांधवांवर हा हल्ला आहे. तरी मी महाराष्ट्रातील व करमाळा तालुक्यातील सकल मराठा समाज व बहुजन बांधव यांच्या वतीने मी जाहीर तीव्र निषेध व्यक्त करतो आणि पुढील काळामध्ये आम्ही त्या दीपक काटेला 100% सापासारखा ठेचल्याशिवाय राहणार नाही असाही इशारा या ठिकाणी देतो.